नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या top10 बातम्या. जालन्यात 2013 मध्ये शंभूराजे या नाटकाचे 6 प्रयोग आयोजित करण्यात आले होते. प्रत्येक प्रयोगाचे 5 लाख असे 6 प्रयोगांसाठी 30 लाख रुपये देणार असल्याचं आयोजकांकडून कबूल करण्यात आलं होतं. नाट्य निर्मात्यांनीही त्याला सहमती दिली, पण अद्यापही या प्रयोगांचे पूर्ण पैसे नाट्य निर्मात्यांना देण्यात आले नसल्याचा आरोप करण्यात आला असून manoj jarange यांच्यासह अर्जुन प्रसाद जाधव आणि दत्ता बहिर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावर शिवछत्रपतींच्या नाटकासाठी मी तुरुंगात जायला तयार आहे, मी छत्रपतींचं महानाट्य दाखवलं हा गुन्हा केलाय का, असा सवाल manoj jarange यांनी उपस्थित केलाय. गेल्या 2-3 दिवसांपासून उपराजधानी Nagpur सह विदर्भात सुरू असलेल्या धुवाधार पावसाने सर्वत्र एकच दणादाण उडवली आहे. तर पूर्व विदर्भात अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शहरातील रस्त्यांना नदी नाल्याचे स्वरूप प्राप्त झालंय. दरम्यान काही काळ विश्रांती घेतलेल्या पावसाने आता पुन्हा एकदा दमदार हजेरी लावली आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, Nagpur सह विदर्भातील बहुतांश ठिकाणी पावसाची जोरदार रिपरिप सुरू आहे. परिणामी अनेक नदी नाले ओसंडून वाहू लागल्याने अनेक नदी नाल्याच्या काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सोबत अनेक गावांची मुख्य शहरांशी संपर्क तुटल्याची माहिती आता समोर येऊ लागली आहे. राज्यात आणि केंद्रात भाजप सरकार असतानाही महाराष्ट्रात आरक्षणाच्या प्रश्नावर कोणताही तोडगा का काढला जात नाही, असा सवाल खासदार प्रणिती शिंदे यांनी आज संसदेत केला आहे. महाराष्ट्रात सरकार तणाव वाढवत असल्याचा आरोपही खासदार प्रणिती शिंदे यांनी केला. संसदेमध्ये आज प्रणिती शिंदे यांनी शून्य प्रहारामध्ये मराठा आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केला. तसेच manoj jarange पाटील करत असलेल्या आमरण उपोषणाकडे देखील लक्ष वेधले. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक अगदी काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. सप्टेंबर महिन्यात विधानसभेसाठी आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत दमदार कामगिरी करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते रणनीती ठरवत असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. राज्यातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी पवार यांची भेट घेऊन विधानसभा जागा वाटपावर सविस्तर चर्चा केल्याचे समजतंय. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निधीवरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यात खडाजंगी झाल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. यावर आता विविध राजकीय प्रतिक्रिया देखील उमटू लागल्या आहेत. दरम्यान आता विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही यावरून महायुती सरकारला लक्ष्य केलंय. ही फक्त सुरुवात असून यापुढे ते एकमेकांचे कपडे देखील फाडतील अशी खोचक प्रतिक्रिया विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
औरंगाबाद खंडपीठात झालेली एक याचिका चर्चेचा विषय झाला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटील यांनी 1991 साली दाखल केलेल्या याचिकेची पुनरावृत्ती त्यांचेच नातू डॉक्टर सुजय विखे यांनी केली आहे. असा एक कायदा ज्याचं ज्ञान बहुतांश नेत्यांना असलं तरी त्यांनी कधीही त्याचा वापर केला नाही. मात्र तब्बल 33 वर्षांनी याच कायद्याची चर्चा रंगली आहे. आचारसंहिता कलम 123(4), ज्यामुळे प्रचारात केलेल्या चुकीच्या प्रचारामुळे विजयी उमेदवाराला आपलं पद सोडावं लागू शकतं. याचाच आधार घेत सुजय विखे पाटील यांनी निलेश लंके यांना खंडपीठात आव्हान दिलंय. 2 दिवसांपूर्वी पुण्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत भाजपाची राज्यस्तरीय बैठक संपन्न झाली. या बैठकीत महायुतीमधील मित्रपक्षांना बरोबर घेत विधानसभा निवडणुकीला सामोरे जायचे असल्याचे अमित शहा यांनी जाहीर केले. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून 2 वेळा टीका झाल्यानंतर अजित पवार गट काहीसा नाराज असल्याची चर्चा होती. मुंबईमध्ये महाराष्ट्र भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुख नेत्यांची बैठक झाली. आगामी विधानसभा निवडणुका महायुतीला एकत्र लढवायच्या आहेत, त्यामुळे अजित पवारांवर टीका टाळा अशी विनंती भाजप नेत्यांनी संघाच्या नेत्यांकडे केल्याची माहिती आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचे लक्ष वेधण्यासाठी राज्य सरकार विविध योजनांचा पाऊस पाडत आहे. अशातच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या जाहिरातीत गेली 3 वर्षांपासून बेपत्ता असलेल्या व्यक्तीचा फोटो छापण्यात आला. त्या व्यक्तीच्या कुटुंबियांना धक्काच बसला. यावरून शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सरकारला धारेवर धरले. सरकार स्वतःच्या जाहिरातींसाठी इतरांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारला लोकांशी देणं घेणं नाही, आपल्या मतांचं राजकारण करण्याशी घेणं देणं आहे, अशा तिखट शब्दात सुषमा अंधारे यांनी सरकारवर निशाणा साधलाय. एसटी महामंडळानं 5150 विजेवरील बस कंत्राटी पद्धतीनं घेण्याचा करार एका कंपनीशी केला आहे. सदर कंपनी दर महिन्याला 215 बसेस देणार होती. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या बसेसचे उद्घाटनही 13 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आलं. परंतु मार्च ते जुलै या 5 महिन्यात एकही बस पुरवठादार कंपनीकडून एसटीला मिळाली नाही. कराराचा भंग करणाऱ्या कंपनीकडून दंड वसुली करून मलमपट्टी करण्यापेक्षा निश्चित केलेल्या गाड्यांचं मार्च ते जुलै या कालावधीतील बुडालेलं प्रवासी उत्पन्न कंपनीकडून वसूल करण्यात यावं, अशी मागणी महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केली आहे. काल दिल्लीत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल यांच्या निवासस्थानी झालेल्या महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांच्या बैठकीत चर्चा करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंविरोधात नाराजी वाढल्याने विधानसभेच्या तोंडावर काही निर्णय घेतला जाणार का याकडे लक्ष होते. मात्र निवडणूक होईपर्यंत महाराष्ट्रातील पक्ष संघटनेत कोणतेही बदल होणार नसल्याचे काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी स्पष्ट केले. त्यामुळे नाना पटोलेंना पुन्हा एकदा अभय मिळाले. विधानसभेचे जागा वाटप लोकसभा निवडणुकीतील ताकदीच्या आधारे व्हावे असा सूर काँग्रेसच्या बैठकीतून व्यक्त करण्यात आलाय.
प्रदेशातील अशाच top10 बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.